जय शिवराय मंडळी. मी पण तुमच्यासारखंच ठरवलं होतं, स्वतःचा फ्लॅट घ्यायचा, कशाला ती बांधायची झंझट. पण नंतर माझी टूब पेटली आणि मी शिवालय प्रॉपर्टीज मध्ये आले. इथे येऊन माझा फायदा काय झाला सांगू का तुम्हाला? फ्लॅटच्या किमतीत मी स्वतःच्या नावावरती स्वतःची जागा घेतली आणि हे स्वतःच घर बांधायला काढलं. स्वतःच्या घराचा फायदा सांगू का तुम्हाला? नको ती मेंटेनन्सची झंझट, नको ती रोजची पाण्याची झंझट आणि नको ती शेजारची झंझट. ताई, तुमचा मुलगा खूपच ओरडतोय, आम्ही झोपलोय, जरा आवाज कमी करता का? कशाला ते शेजाऱ्यांची भनभन पाहिजे? त्याच्यापेक्षा आपलं स्वतःचं हक्काचं घर आहे ना, आरडा ओरडा घसा कोरडा. मग फ्लॅटपेक्षा योग्य किमतीत, योग्य दरात आणि योग्य फॅसिलिटीज मध्ये तुम्हाला शिवालय प्रॉपर्टीज मध्ये भेटतोय A1 quality best plot. तर मग या आणि माझ्यासारखंच तुम्ही पण तुमचा स्वतःचा बंगला बांधा. काय?